Kolhapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या नवीन घोषित झालेल्या प्रभाग क्रमांक एक, दोन आणि पाच मधील वॉर्डांची बैठक भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव व जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत इच्छुक उमेदवार व प्रमुख पदाधिकारी यांची संघटनात्मक बैठक पार पडली. यावेळी विराज चिखलीकर, अमर साठे, डॉक्टर राजवर्धन, धीरज पाटील, राजसिंह शेळके, संजय निकम इतर पदाधिकारी कार्यकर्ते या बैठकीत उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Mavala News twenty four चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.